नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला थकवा जाणवतो का? तुम्ही वारंवार आजारी पडत आहात का? तर कुठेही जाण्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे किंवा असे काही चमत्कारिक आयुर्वेदिक गोळीबद्दल सांगणार आहे जे कोणतेही दुष्परिणाम देत नाही आणि महागही नाही आहेत, पण ती तुमच्या स्वयंपाकघरामध्ये पडून आहे. हो, मी लसणाबद्दल बोलत आहे. तो लसूण तो तुम्ही फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी वापरता, तो खरं तर तुमच्या आरोग्याचं रहस्य आहे. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का की लसणाची एक छोटीशी पाकळी तुमचं शरीर आतून इतकं मजबूत करू शकते की तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल, कारण ती तुमची रोगप्रतिकारशक्ती रॉकेटसारखी वाढवेल. सर्दी, खोकला, ताप, संसर्ग तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही. मंडळी, तुमचं हृदय तरुणपणासारखं धडधडत राहील, कारण ते कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाबसुद्धा नियंत्रित करतं. मंडळी, लसूण मधुमेहाच्या रुग्णांसाठी एक वरदान आहे. ते रक्तातील साखरेची पातळी नैसर्गिकरित्या नियंत्रित करते. तुम्हाला वजन कमी करायचं आहे का? ते तुमचं चयापचय वाढवेल. पण जर तुम्ही अशा प्रकारे लसूण खात असाल तर तुम्ही त्याचे 70% फायदे गमावत आहात, कारण जर लसूण योग्यरित्या खाल्ला नाही तर ते फायद्याऐवजी नुकसानच करतं. मंडळी, आज मी तुम्हाला सांगेन की लसूण कच्चा, शिजवलेला, भाजलेला किंवा मधासह कसा खावा. लसूण कधी खावा? सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्री किती लसूण खावा? एक कळी की 5 कळी? लसूण कोणी खाऊ नये? गर्भवती महिला किंवा मग कमी रक्तदाब असलेल्या लोकांनी. मंडळी, सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की मी तुम्हाला लसणाचे असे रहस्य सांगणार आहे जे 95% लोकांना माहीत नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर तुम्ही तुमच्या आरोग्याला एक नवीन वळण देण्यासाठी तयार आहात का? तर चला व्हिडिओ आत्ताच सुरू करूया, कारण आज तुमच्या आरोग्याचा एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. मंडळी, जर तुम्ही दररोज लसूण खाल्ला तर हा व्हिडिओ तुमचं जीवन नक्कीच वाचवू शकेल. लसूण म्हणजे काय की जे बहुतेक स्वयंपाकघरामध्ये आढळतो म्हणजे आढळतोच आणि जवळजवळ प्रत्येकजण ते तळून किंवा भाजून खातात. तुम्ही भाज्यांमध्ये लसूण वापरत असाल, जे काही प्रमाणामध्ये ते वापरत असाल तर बघा तिथे तुम्ही भाजून घेता, म्हणूनच आपल्यापैकी बरेच जण ते खाण्याऐवजी प्लेटच्या बाजूला ठेवून देतात. आणि मी तुम्हाला असं सांगते की तुम्ही अगदी बरोबर करत आहात, कारण भाज्यांमध्ये भाजलेला किंवा जळलेला लसूण जो आहे तो खाण्याचा काहीही फायदा होत नाही. बरेच लोक ताटामध्ये कडेला काढून ठेवतात जो जळलेला लसूण असतो तो, त्यात असलेले जवळजवळ सर्व पोषक घटक नष्ट झालेले असतात, कारण तो भाजलेला किंवा जळालेला असतो आणि त्यामुळे आपल्याला त्याचे शून्य फायदे मिळत असतात. पण असं नाही की लसूण शरीरासाठी हानिकारक आहे किंवा तुम्हाला ते प्रत्येक वेळी प्लेटच्या बाजूला ठेवलंच पाहिजे. उलट स्वयंपाकघरामध्ये आढळणारी ही छोटीशी गोष्ट शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला फक्त ते खाण्याची योग्य पद्धत माहीत असणं आवश्यक आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लसूण खाण्याची योग्य पद्धतसुद्धा सांगणार आहे.
तसेच मी तुम्हाला लसूण खाण्याचे काही आश्चर्यकारक फायदे सांगेन. तर फायदे काय आहेत, लसूण आपल्या शरीरासाठी कसं कार्य करतो, शरीराच्या कोणत्या अवयवांना याचा फायदा होतो, ते खाण्याची योग्य पद्धत कोणती आहे, ते कधी खावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लसणापासून कोणी दूर राहावं, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. तर चला पुन्हा एकदा सुरुवात करूया. मंडळी, लसणाचे असंख्य फायदे काय आहेत? लसूण हा अंडाकृती शरीरासाठी जादुई उपायापेक्षा कमी नाही आहे, पण आज मी तुमच्याशी त्याचे प्रमुख फायदे यावरती चर्चा करणार आहे. सर्वात पहिली सुरुवात करूया मेंदूपासून. आपला मेंदू हा शरीराचा तो अवयव आहे जो आपल्याला रंकापासून राजा बनवतो. परंतु या धावपळीच्या जीवनामध्ये मेंदूशी संबंधित समस्या जसं की ताण, स्ट्रेस वाढत जाणं, अशा परिस्थितीमध्ये मेंदूला ताणमुक्त किंवा स्ट्रेसमुक्त आणि सक्रिय ठेवण्यासाठी लसूण खूप महत्त्वाचं आहे. कारण लसूण खाल्ल्याने आपल्या शरीरामध्ये निर्माण होणारा ऑक्सिडेटिव्ह ताण हळूहळू कमी होऊ लागतो, ज्यामुळे आपल्याला अल्झायमर आणि डिस्लेक्सिया यासारख्या मेंदूशी संबंधित अनेक गंभीर आजारांपासून सुद्धा आराम मिळतो. हे आजार किती गंभीर आहेत हे तुम्हाला यावरून समजू शकतं की जर आपल्याला डिस्लेक्सिया झाला तर आपली स्मरणशक्ती हळूहळू अंधुक होऊ लागते, कमी होऊ लागते, वाचण्याची लिहिण्याची क्षमता कमी होऊ लागते, गोष्टी विसरणं किंवा मग विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता देखील आपली कालांतराने कमकुवत होऊ लागते. पण जर तुम्ही लसूण खाल्ल्यास तुम्ही या दोन्ही आजारांपासून तणावमुक्त राहू शकता. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशन, म्हणजे संपूर्ण शरीराची स्वच्छता. लसणाचा दुसरा फायदा शरीराला डिटॉक्सिफिकेशन करण्यात आढळतो, म्हणजेच ते शरीरातील सर्व विषारी पदार्थ आणि हानिकारक बॅक्टेरिया काढून टाकण्यास मदत करतं. खरं तर शरीराचे डिटॉक्सिफिकेशन प्रामुख्याने दोन संयुगांवर अवलंबून असतं, त्यांना ॲलिसिन आणि सल्फर म्हटलं जातं. ॲलिसिन शरीरातील सर्व विषारी पदार्थ, वाईट आणि हानिकारक बॅक्टेरिया आणि इतर गोष्टी काढून टाकण्यास मदत करतं, जे शरीराला हानी पोहोचवू शकतात आणि अवयवांना नुकसानसुद्धा पोहोचवू शकतात. ते रक्तातील धातू देखील काढून टाकतं. तर सल्फर शरीराच्या अवयवांना निरोगी ठेवण्याचं काम करतं. उदाहरणार्थ, जर तुमचं यकृत चरबीच्या विषारी पदार्थांनी त्रस्त असेल, हळूहळू खराब होत असेल किंवा मूत्रपिंड जर खराब होत असेल तर सल्फर ही प्रक्रिया म्हणजेच अवयवांच्या नुकसानाची प्रक्रिया मंदावतं आणि त्यांना नुकसान होण्यापासून वाचवतं आणि हळूहळू त्यांचे आरोग्य पुनर्जीवित करण्यास आणि त्यांना पुन्हा निरोगी बनवण्यास सुद्धा मदत करतं. या अर्थाने आपण असे म्हणू शकतो की लसूण आपल्या एकूण आरोग्यासाठी आणि शरीराच्या अवयवांसाठी एक जादुई टॉनिक आहे, जे केवळ शरीराला डिटॉक्स करत नाही तर अवयवांना निरोगी ठेवतं. म्हणून लसणाचं सेवन करणं खूप महत्त्वाचं आहे. तिसरा क्रमांक म्हणजे रक्तदाब नियंत्रण. आजकाल प्रत्येक घरामध्ये रक्तदाबाशी संबंधित किमान एक रुग्ण आढळतो. शरीर बाहेरून ठीक दिसतं, परंतु ते कधीकधी कमी आणि कधीकधी उच्च रक्तदाबाची तक्रार करतात. खरं तर रक्तदाबाशी संबंधित समस्यांचे सर्वात मोठे कारण अँजिओटेन्सिनोजेन आहे, ज्याने प्रमाण नियंत्रणात ठेवलं जातं. ते त्याचं अतिउत्पादन कमी करून ते संतुलित करतं, ज्यामुळे उच्च रक्तदाबाशी संबंधित समस्या देखील हळूहळू कमी होऊ लागतात आणि रक्तदाबामुळे होणारे हृदयरोग देखील कमी होतात. आणि विज्ञानाने हृदय आणि बीपीसाठी लसणाचे फायदे देखील मोजले आहेत. एका वैज्ञानिक अहवालानुसार हृदयाशी संबंधित आजारांना तोंड देणाऱ्या काही लोकांना नियमितपणे निश्चित प्रमाणामध्ये लसूण खाण्यास सांगितलं गेलं आणि काही महिन्यांनंतर जेव्हा त्यांच्या आरोग्याची पुन्हा तपासणी केली गेली तेव्हा असं आढळून आलं की त्यांच्या हृदयाशी संबंधित आजारांचा धोका 16 ते 40% कमी झाला आहे. म्हणूनच लसूण केवळ बीपीसाठीच नाही तर त्याच्याशी आणि हृदयाशी संबंधित इतर आजारांसाठी देखील खूप फायदेशीर आहे. आता आपण लसणाच्या पुढील फायद्याबद्दल बोलूया, जो तुमचा बोनस फायदा असेल, तो म्हणजे हाडांसाठी. हाडे हा शरीराचा असा भाग आहे जो आपल्याला चालण्यास आणि हालचाल करण्यास मदत करतो. म्हणून हाडांशी संबंधित कोणतीही समस्या अंथरुणाला खिळून राहण्याचं कारण बनू शकते. परंतु जर तुम्ही लसूण खाल्ला, जर तुम्ही ते मर्यादित प्रमाणामध्ये खाल्लं तर ही परिस्थिती कधीही उद्भवणार नाही. जर आपण हाडांशी संबंधित मुख्य आजारांबद्दल बोललो तर फक्त दोनच नावे येतात. पहिलं म्हणजे पोरोसिस आणि दुसरं म्हणजे ॲस्टिओआर्थरायटिस. हे दोन्ही हाडांशी संबंधित आजार गंभीर आजार मानले जातात, कारण जर या दोन्ही समस्या उद्भवल्या तर चालणं, उठणं, बसणं सर्व अशक्य होतं आणि वेदना ही वेगळी होते. म्हणून तुम्ही लसूण सेवन केलं पाहिजे, कारण ते हाडांचं आरोग्य निरोगी ठेवण्याससुद्धा मदत करत असतं. पाचवा क्रमांक आहे LDL, कमी वाईट कोलेस्ट्रॉल. LDL म्हणजे कमी घनतेचे लिपोप्रोटीन, ज्याला सामान्य भाषेमध्ये वाईट कोलेस्ट्रॉल असंही म्हटलं जातं. कारण जर ते आपल्या नसांमध्ये जमा होऊ लागले तर ते हृदयाशी संबंधित गंभीर आजारांना जन्म देऊ शकतं, जसं की स्ट्रोक आणि हृदयविकाराचा झटका. हो मंडळी, तुम्ही ते बरोबर ऐकलं आहे. हृदयविकाराचा झटका. जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये LDL जमा होतं तेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. म्हणून रक्तवाहिन्यांमधील LDLची पातळी कमी करणं खूप महत्त्वाचं आहे आणि यासाठी लसूण हा एक चांगला उपाय आहे, जो प्लेकचे लिपिड डिपॉझिट किंवा मग रक्तवाहिन्यांमध्ये जमा झालेले LDL कमी करण्याससुद्धा मदत करत असतो. सहावा क्रमांकावरती आहे रोगप्रतिकारक शक्ती.
तुम्ही रोगप्रतिकारशक्तीला शरीराचे रक्षक म्हणून घेऊ शकता, जे शरीराचे बाह्य जीवाणूंपासून संरक्षण करतं. पण जर एखाद्याची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत असेल तर त्याला संसर्ग, विषाणूजन्य फ्लू, सर्दी, खोकला आणि इतर आजार वारंवार होतात. तुम्ही हे देखील पाहिलं असेल की काही लोक हवामानामध्ये थोडासा बदल झाला की लगेचच आजारी पडतात. त्यांना संसर्ग होतो, ताप येतो, खोकला येतो, हे सर्व त्यांच्यासाठी सामान्य होतं. पण मंडळी, हे एक लक्षण आहे की तुम्हाला तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवणं फार गरजेचं आहे आणि लसूण त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच मदत करू शकतो. कारण लसूण अँटीबायोटिकसारखे काम करतं, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. ते रक्तप्रवाह निरोगी ठेवतं, ज्यामुळे शरीर बॅक्टेरियापासून संरक्षित राहतं आणि वारंवार आजारी पडण्याची, संसर्ग होण्याची तक्रार देखील थांबवतं. सातवी गोष्ट आहे पुरुषांची प्रजनन क्षमता सुधारणं, म्हणजे पुरुषांची शारीरिक क्षमता वाढवणं. आजकाल बहुतेक जोडप्यांना वंध्यत्वाचा सामना करावा लागतो. अनेक पुरुषांमध्ये शुक्राणूंची गुणवत्ता आणि प्रमाण दोन्हीही खराब असतं. जर तुम्हालाही अशी समस्या असेल तर तुम्ही दररोज लसूण खावा, कारण ते पुरुषांची प्रजनन क्षमता सुधारतं हे सिद्ध झालं आहे. ते केवळ शुक्राणूंची गुणवत्ता सुधारत नाही तर त्यांचं प्रमाण देखील सुधारतं. आठव्या क्रमांकावरती आहे कर्करोगविरोधी गुणधर्म आहेत. कर्करोगाचा उल्लेख करताच लोक थरथर कापतात, कारण हा सर्वात गंभीर आणि धोकादायक आजार आहे. तथापि यात काही शंका नाही की आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे प्रत्येक क्षणी कर्करोगाचा धोका वाढत आहे. फुफ्फुसांचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, पोटाचा कर्करोग, स्वादुपिंडाचा कर्करोग, अन्ननलिकेचा कर्करोग आणि इतर अनेक प्रकारचे कर्करोग हे आजकाल कर्करोगासारख्या धोकादायक आजारांनी ग्रस्त असलेले अवयव आणि शरीराचे अवयव आहेत. परंतु जर तुम्ही तुमच्या आहारामध्ये लसूण समाविष्ट केले आणि दररोज लसूण खाल्लं तर सर्व प्रकारच्या कर्करोगापासून बचाव होऊ शकतो, कारण लसणामध्ये कर्करोगविरोधी गुणधर्म असतात जे कर्करोगाचे विषाणू आणि लक्षणे दिसण्यापूर्वीच नष्ट करतात. नववी गोष्ट आहे ती म्हणजे यकृताचं आरोग्य सुधारतं. मंडळी, नववा फायदा तुमच्या यकृतासाठी होत असतो. जर तुम्ही लसूण खाल्ला किंवा मग योग्य पद्धतीने खाल्ला तर ते यकृताचं आरोग्य सुधारतं. तुमचं यकृत कधीही फॅटी लिव्हरमध्ये रूपांतरित होणार नाही. यकृताचे नुकसान होण्यापासून संरक्षण होईल. याशिवाय लसूण तुम्हाला मधुमेहापासून देखील वाचवतं. जर तुम्ही लसूण योग्य पद्धतीने खाल्ला तर लसूण खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे आणि तो दररोज किती प्रमाणामध्ये घ्यावा, तर मी तुम्हाला हे देखील आता सांगणार आहे. मंडळी, दररोज लसूण खाल्ल्याने शरीराला कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवत नाही, परंतु तुम्हाला दररोज फक्त 2 पाकळ्या लसूण खावं लागेल. काही लोक अधिक फायद्यांच्या शोधामध्ये जास्त लसूण खातात, परंतु ते फायद्याऐवजी नुकसान देखील करू शकतं. यासाठी तुम्हाला दररोज फक्त 2 पाकळ्या लसूण खावा लागेल.
काही लोकांना लसणाची चव आवडत नसेल तर काही लोकांमध्ये असेही दिसून आलं आहे की त्यांना लसणामुळे घशामध्ये जळजळ होणं यासारख्या समस्या येऊ लागतात. त्यांना जळजळ होते, त्याचबरोबर त्यांना जास्त काही करण्याची त्यांना गरज नाही. त्यांनी काय करायचं, लसणाच्या 2 पाकळ्या घ्यायच्या आणि त्या चांगल्या बारीक करायच्या. लसूण दळण्याच्या दगडावरती किंवा मग मिक्सरमध्ये किंवा तुमच्याकडे जे काही दळण्यासाठी असेल तर त्यात चांगला बारीक करून घ्यायचा आणि त्यानंतर ते खायचं आहे. पण त्याआधी ते 10 मिनिटं तसंच राहू द्यायचं आहे. आता मी असे का म्हणत आहे, बघा, मी तुम्हाला सांगितलेलं होतं की लसणामध्ये ॲलिसिन असतं. ॲलिसिन नावाचं एक संयुग आढळतं आणि पहिलं तर हे संयुग शरीरासाठी अधिक महत्त्वाचं असतं. पण ॲलिसिन लसणामध्ये कधीही थेट सक्रिय होत नाही, उलट त्याला सक्रिय होण्यासाठी हवेची आवश्यकता असते. म्हणून लसूण दळल्यानंतर तुम्हाला ते किमान 10 मिनिटे तसंच ठेवावं लागेल आणि नंतर तुम्हाला ते सामान्य पाण्याने खावं लागेल, जेणेकरून शरीराला लसणाचे 100% फायदे मिळू शकतील. जर मी लसूण खाण्याच्या योग्य वेळेबद्दल बोलली तर ती सकाळी रिकाम्या पोटी आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी लसणाच्या 2 पाकळ्या बारीक करा, 10 मिनिटे थांबा आणि साध्या पाण्यासोबत खा आणि नंतर त्याचे फायदे तुम्हाला तंदुरुस्त आणि निरोगी कसे बनवतात ते पहा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे मला नक्की सांगा. हा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे, पण तुम्हाला अजून कोणत्या विषयांवरती माहिती ऐकायला आवडेल किंवा या चॅनलवरती तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी ते व्हिडिओ तुमच्यासाठी बनवू शकेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.